शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता हवामान अंदाज आपण बघणार आहोत. पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये देखील पावसाचं मोठं क्षेत्र आज दिसतंय. महाराष्ट्रात देखील विरळ पावसाचं क्षेत्र निर्माण होत आहे. त्यामुळे पावसाचा खंड जरी असला तरी देखील स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात पाऊस पडतोय. सध्या आपण बघतो की नंदुरबार, धुळे आणि जळगाव, नाशिकच्या उत्तरेला जोरदार पावसाचं वातावरण अधूनमधून तयार होतंय. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, अमरावती जिल्ह्यामध्ये आज पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली होती. बीड जिल्ह्यात विरळ पाऊस होतोय. सोलापूर जिल्ह्यात विरळ पाऊस होतोय. कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र तसं बऱ्यापैकी कमी झालंय, ढगाळ वातावरण मात्र आहे. वाशिमच्या उत्तरेला देखील पावसास अनुकूल वातावरण आहे. नांदेड, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात सुद्धा किंवा अगदी गडचिरोली, चंद्रपूरमध्ये ढगाळ वातावरण, विरळ पावसाची शक्यता आहे. सध्या सगळे मॉडेल विदर्भात पाऊस पडेल असं दाखवत असताना उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर इथे स्पष्ट होतोय, कारण मध्य भारतावर आणि उत्तर भारतात, पूर्व भारतात पाऊस आहे, त्याचा हलका परिणाम महाराष्ट्रात होतोय. आपण बघतो की ऑगस्ट महिन्यामध्ये लानिनाच्या दिशेने संपूर्ण मॉडेल सरकलेले आहेत. म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीला एल निनो संपलेला असून La Nina सुरू झाला आहे, मात्र तो बऱ्याच अंशाने न्यूट्रल कंडिशनच्या थोडा पुढे आहे. बघतो की सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास सर्वच मॉडेल La Nina मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचं दाखवत आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर हे महिने आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आपण ऑक्टोबरमध्ये जर सरकलो तर ऑक्टोबरमध्ये त्याचं प्रमाण अधिक वाढतंय, म्हणजे लानिनाच्या बाबतीत पावसास अनुकूल स्थिती ऑक्टोबर महिन्यापर्यंत असणार आहे. आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये जर बघितलं तर La Nina त्याहीपेक्षा सक्रिय होईल. डिसेंबरमध्ये काही मॉडेल तो अधिक सक्रिय होत असल्याचं दाखवत आहेत. मात्र नोव्हेंबर डिसेंबर हे पावसाचे महिने नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी La Nina सक्रिय असूनही फार मोठा पावसाळी वातावरण तयार होणार नाही. केवळ एखादा पावसाचा प्रभाव वादळी स्वरूपात निर्माण होऊ शकतो. आपण IODची ऑगस्टमधली ताजी स्थिती बघितली तर काही मॉडेल ऑगस्टमध्ये पॉझिटिव्ह IOD दाखवत आहेत, तर काही मॉडेल IOD negative दाखवत आहेत. त्यामुळे संभ्रमाची अवस्था आहे. आपण त्याला न्यूट्रल कंडिशनमध्ये तो आहे असं गृहीत धरूयात. सप्टेंबरमध्ये मात्र काही मॉडेल निगेटिव्ह IOD दाखवत आहेत, परंतु काही मॉडेल इथेही सप्टेंबरमध्ये पॉझिटिव्ह IOD दाखवत आहेत. म्हणजे खास करून ऑस्ट्रेलियन मेट्रॉलॉजीचा, खास करून ऑस्ट्रेलियन मेट्रॉलॉजीने मात्र पॉझिटिव्ह IOD दाखवलेला आहे आणि त्यामुळे एकूणच याही ठिकाणी IOD न्यूट्रलच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरूया की उरलेल्या 2 महिन्यामध्ये मान्सूनला IOD neutral राहिल्यास La Ninaचा प्रभाव जाणवेल आणि मुबलक किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्यासाठी अनुकूल स्थिती राहील. आपण नोआ या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या ग्राफचा जर अभ्यास केला तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये La Ninaचा प्रभाव हा 50% वरती असण्याची शक्यता आहे. तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये 70 पार होणार आहे, परंतु तेव्हा पावसाचा कालावधी नसतो, त्यामुळे याही काळात अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे यावर्षी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये पावसाळी वातावरण अधूनमधून प्रभावीपणे तयार होईल किंवा वादळं तयार होण्यासाठी सुद्धा हा कालावधी महत्त्वाचा असणार आहे. उरलेला मान्सून देखील ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरचा सरासरीपेक्षा जास्त बरसेल असा अंदाज आहे. आपण दररोजचा 3 दिवसाचा अंदाज बघत असतो. उद्या कोकणामध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. 11 तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. परंतु आपण असं बघतो की आपण पाऊस या मॉडेलच्या आधारे जरी या भागात सांगत असलो तरी स्थानिक वातावरण हे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात देखील तयार होत आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 12 तारखेलाही असणार आहे. 13 तारखेला मात्र कोकण आणि विदर्भासहित पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होईल असा अंदाज आहे. उद्या 11 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं असलं तरी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता स्थानिक वातावरणामुळे आहे. तसा पावसाचा जोर 12 तारखेला कमी होणार आहे महाराष्ट्रातला, तरी देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं विरळ पाऊस वातावरण राहणार आहे. मराठवाड्यातही विरळ प्रभाव राहू शकतो. 13 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं विरळ पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. पावसाचं वातावरण जेव्हा कमी होतं तेव्हा आपण ECMWFचा AIFS model बघत असतो. पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण याही मॉडेलने 11 तारखेला दाखवलंय. 12 तारखेला मात्र विरळ ढगाळ परिस्थिती, फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलच्या AIFSने दाखवलेलं नाही. महाराष्ट्रात तसा पावसाचा खंड आहे, तरी देखील बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, साताऱ्याच्या पूर्वेला, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, जळगाव, धुळे, नाशिकच्या काही भागामध्ये, अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या काही भागामध्ये आजही पावसाळी वातावरण आहे. मॉडेलने मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण दाखवलं आहे. प्रत्यक्षात मात्र पावसाची स्थिती ही स्थानिक स्वरूपाची आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि हा तसा पावसास फार अनुकूल नाही. पुढील 3 दिवसामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला, बुलढाण्याच्या काही भागात, थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्याच्या काही भागामध्ये आणि कोकणात विरळ ढगाळ परिस्थिती असंच वातावरण राहणार आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, नांदेड, सांगली, पुणे, सातारा, नाशिक पूर्व या भागात पावसाचं वातावरण कोणत्याही मॉडेलने दाखवलेलं नाही. शेतकऱ्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये आणि अकोल्याच्या काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाल्याची फोन करून माहिती कळवली आहे. आपण बघतो की अगदी बीडपर्यंत त्याचा प्रभाव पडतोय. त्यामुळे महाराष्ट्रात अजूनही विरळ स्वरूपात स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडतोय. सर्वत्र तो नाही आहे. एकूण पावसाचा जोर कमी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसाळी वातावरण अजूनही तयार होतंय. उद्या देखील विदर्भात थोडं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे, मात्र कोकण किनारपट्टीसहित पावसाचा जोर कमी होताना देखील दाखवला आहे. 12 तारखेला सर्वच मॉडेल पावसाचं प्रमाण कमी होईल असं दाखवतात. विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील. मात्र यावर्षी आपण एक नोंद घेतो आहोत की जळगाव जिल्ह्यामध्ये सातत्याने पावसाळी वातावरण तयार होत आहे. 13 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. फारसं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही, परंतु ठिकठिकाणी अतिशय अल्प भागामध्ये काही स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय, परंतु एकूणच या 3 दिवसामध्ये फारसा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात असणार नाही. मात्र आपण बघतो की 13 तारखेला आपल्याला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत देखील आहेत. त्यामुळे वातावरणात पुन्हा पावसाळी बदल होण्याकरता अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.